सोळा ऑक्टोबर रोजी पुन्हा शिवाजीराजे भोसले या मराठी चित्रपटाच्या संपूर्ण टीमने शिर्डीत येऊन श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले साई दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थांच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी सर्वांचा सत्कार केला यावेळी जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे उपस्थित होते हा चित्रपट लवकरच प्रकाशित होणार आहे असे सांगत साई दर्शनानंतर मनाला शांती व समाधान मिळते असे प्रसिद्ध चित्रपट अभिनेते व प्रसिद्ध निर्माते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी सांगितले आहे साईबाबा दर्शनाला आधी खूप रेग्युलर होत होतं बरेच दिवस तर नाही झाले आहेत पहिल्यांदा त्या समृद्धी हायवेने पण आलो पण सिनेमा हे निमित्त झालं पण एक दर्शन झालं याचा जास्त आनंद आहे सिनेमा आमचा रिलीज होतो एकतीस तारखेला तो तेवढा एक आशीर्वाद असू दे पाठी आणि शिरडिला येणं म्हणजे जसं म्हणतात ना साई बोलवतात ते बोलवणं जरासं असं जरास जर असं उशीर आलं एक वर्ष झालं नव्हतं आलं इथे पण हेच जर मला वाटतं सगळ्यात मोठा गॅप झाला असेल पण इथे आल्यावर एक ते दे, गेल्यावर जे एक शांती आणि सुख मिळतं ना ते खूप वेगळंच आहे एकतीस तारखेला या महिन्याच्या ऑक्टोबरला रिलीज होत आहे विशेष काय असं नाही बेसिक हे आमची दोन बाळ ती ज्यांना आत्ताच राष्ट्रीय पारितोषिक मिळालं आहे बेस्ट चाइल्ड ॲक्टर म्हणून हे आणि भार्गव आणि आमची त्रिशा पण एक महाराष्ट्रात आणि आपलं दुर्दैव म्हणा या वर्षी पुन्हा एक ओला दुष्काळ आलेला आहे आपले शेतकरी आपले ओला दुष्काळ नाही तर सुका दुष्काळ ह्यामध्ये उमकळत असतात आणि एक प्रश्न तुम्हाला खूप वर्षापासून त्रास देत होता जी जो आहे शेतकरी आत्महत्या आणि आज जी शेतकऱ्याची परिस्थिती आहे ती कळल्यावर शिवाजी महाराजांना काय वाटेल हा एक थॉट आला आणि ते समजा आज आले तिथे तर त्यांची काय प्रतिक्रिया होईल यावर हा सिनेमा आहे आणि मला वाटतं की काही गोष्टी आहेत ज्या थोड्याशा रिपेअर केल्या तर आपण आत्महत्या थांबवू शकतो पण आपले इतकी वर्षं झाली गेल्या दहा वर्षात एक लाख पंचवीस हजारे आत्महत्या झालेल्या आहेत ह्या राज्यात फक्त म्हणजे देशभरात खूप जास्त आहेत पण आपल्या राज्यात एक लाख पंचवीस हजारपेक्षा जास्त आत्महत्या झाल्या आहेत तर ते का असं काय आहे की ज्या थांबू शकत नाही त्याच्यात मागचं कारण कोणी शोधतं आहे का तर असा एक विचार आला की महाराज ह्या गोष्टीकडे त्यांना बघता आलं तर काय होऊ हु, काय होईल हा विचार आला आणि हा सिनेमा लिहिला गेला हा सिनेमा तसा टिपिकल हिरो हिरोईन गाणी असं नाही आहे हा महाराज आणि महाराष्ट्र आजचा महाराष्ट्र बघून समजा आज आले महाराष्ट्र काय होईल महाराष्ट्रात त्यांनी काय त्यांची प्रतिक्रिया होईल हा सिनेमा होता आणि त्यातनं लिहिला गेलेला सिनेमा आहे बरं हा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या सिनेमाचा दुसरा भाग नाही आहे त्यामुळे ते काय असतं ते नाव असल्यामुळे शिवाजीराजे भोसले असल्यामुळे मी करत असल्यामुळे लोकांना वाटतं भाग दोन आहे तर तसं काही नाही आहे हा सिनेमा वेगळाच सिनेमा आहे आणि हा खूप कळकळीन लिहिलेला एक महाराष्ट्राचा जो प्रश्न आहे तो, तो कित्येक वर्ष आपल्याला भेडसावतो आहे त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून हा सिनेमा आहे हो दर्शन दर्शन साहेबांना दर्शन माझं काम आहे आता मी कित्येक वर्ष इथे येतोय आहे पण कशामुळे माहीत नाही पण जवळजवळ वर्षभर माझं येणं झालेलं नाही पण नाही तर माझं कायम येणं असतं इथे त्यामुळे दर्शनासाठी मग अख्खी ती फेरी असते आता कधी आलं गेल्या वर्षी आलेलं बरोबर म्हणजे मी त्र्यंबकेश्वर साहेब वाणेच करत शनी महाराजांच्या देवळात हा एक असा प्रोग्राम असतो ह्याच वेळेला काय झालं मला माहीत नाही एक वर्ष आलं पण चला आज आलो त्याचा आनंद जास्त आहे आणि इथे कायमच चांगलं दर्शन होतं आणि इथून गेल्यानंतर एक शांती समाधान मिळतं शिर्डी व राहता परिसरातील बातम्या पाहण्यासाठी प्रवारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा प्रवारा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी शिर्डी परिसर